परमपूज्य श्री वासुदेव नंदन सरस्वती स्वामी महाराज मंदिर येथे श्री दत्तयाग महायज्ञ निमित्त महाआरती, महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत असे की दिनांक चार व पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी व रविवारी पौष शुद्ध पंचमी षष्ठी निमित्त श्री दत्तयाग महायज्ञ कार्यक्रम घेण्यात आला. या दोन दिवसीय कार्यक्रमात अतिशय भक्तिमय वातावरणात धुळे शहरातील परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज मंदिर, नागपूर सुरत बायपास, आसारामजी गुरुकुल मागे या ठिकाणी भव्य स्वरूपात श्री दत्तयाग कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रींचा पालखी सोहळा चार ते साडेपाच दरम्यान संपूर्ण परिसरातून काढण्यात आला. तदनंतर सहा ते आठ दरम्यान दीपोत्सव व करुणा त्रिपदी घेण्यात आले. तर आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते बारा दरम्यान सामूहिक अर्चन विधी, दत्त यंत्र अभिमंत्रण, उत्तरांग हवन, बलिदान, पूर्णाहुती, महाआरती, महानैवेद्य व महाप्रसाद वाटप कार्यक्रम पार पडला. बारा ते तीन दरम्यान महाप्रसाद वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रसाद व विभूती वितरण तीन ते चार दरम्यान करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी देखील उपस्थिती दिली. तर या परिसरात येणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली असून रस्ता देखील येत्या काळात पूर्ण होईल असं आश्वासन या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी दिले. तर या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज मंदिर परिसरात आमदार अनुपभैया अग्रवाल, मंदिर व्यवस्थापक व यागाचे आयोजक विलास जोशी व विनय जोशी आदी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी पूज्य सद्गुरू श्री आगाशे काका सद्गुरू सेवा मंडळ खामगाव, भोलेबाबा परिवार धुळे यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या दोन दिवसीय कार्यक्रमाचा लाभ घेतला. सर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. आपल्या धुळे शहरामध्ये श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती महाराजांचं देवस्थान आहे, मंदिर आहे. या वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी दत्त संप्रदायाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा अठरा अक्षरी मंत्र दिलेला आहे आणि ह्या मंत्राचा प्रचार करण्यासाठी, दत्तभक्तीचा प्रचार करण्यासाठी स्वामी महाराजांचं खूप मोठं कार्य आहे. या धुळ्यामध्ये असणाऱ्या सुरत साक्री बायपासच्या जवळ असणार असणाऱ्या वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये महाराजांच्या स्पंदनांची जागृती व्हावी आणि संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं या उद्देशाने दरवर्षी एकेका यागाचं आयोजन करण्यात आलं. त्याच शृंखलेमध्ये यावेळेला तिसऱ्यांदा होणारा जो याग आहे तो श्री दत्त याग आहे. भगवान श्री दत्तात्रेयांच्या अनेक प्रकारच्या विभूती आणि अनेक प्रकारचे त्यांचे शिष्य, या सर्व शिष्यांचा आणि सर्व प्रकारच्या विभूतींचं प्रगटीकरण होऊन आपल्याला भगवान श्री दत्तात्रेयांच्या कृपेचा लाभ व्हावा या उद्देशाने आपलं राष्ट्र आणि आपला धर्म सुजलाम सुफलाम व्हावा या उद्देशाने हा याग या ठिकाणी आयोजित केला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तीन दिवस चाललेल्या या यागामध्ये शुक्रवारी चार तीन तारखेला देवतांची स्थापना झाली, मंडपाची पूजा झाली आणि दुसऱ्या दिवशी चार तारखेला या दत्तयागाच्या मध्ये भगवान श्री दत्तात्रेयांच्या दत्तमाला मंत्राचा जप आणि त्याचा दशांश स्वाहाकार झाला. संध्याकाळी पालखी झाली. तिसऱ्या दिवसाच्या या पूजाविधीमध्ये पूर्णाहुती आजच्या दिवशी झालेली आहे. अनेक प्रकारची संत महंत आणि याशिवाय विद्यमान खासदार अनुप भैया अग्रवाल सुद्धा विद्यमान आमदार या यज्ञाच्या भेटीसाठी म्हणून आलेले आहे आलेले होते. इकडे महाप्रसाद सुद्धा होतोय. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा भक्त परिवार, परमपूजनीय नाना महाराज तराणेकर आणि परमपूजनीय अरविंद काका आगाशे खामगाव यांच्या परिवारातल्या सगळ्या भक्तजनांकडून या यज्ञाचं आयोजन या ठिकाणी झालं.